Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. श्री भगवान महावीर स्वामी जन्म कल्याण दिवशी शुभेच्छा बॅनर, होल्डिंग बॅनर इत्यादी अतिरिक्त खर्च टाळून वन विभागात प्राण्यांसाठी पाणवठे पाणी टँकर सोडण्यात आले. जिओ और जीने दो, अहिंसा परमो धर्म, त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत आभाळमाया ग्रुप यांनी मुनिवर्य श्री सत्यकांत विजयजी महाराज यांच्या आशीर्वादाने उपस्थित मान्यवर श्री श्वेतांबर जैन मूर्तीपूजक संघ दिलीप दोशी, ॲडव्होकेट PT Gandhi, Jayendra Modi, Pravin Mutha, Mehul Doshi, Keval Mota, Jigar Oswal, Shri Sthanakvasi Jain समाजच्या वतीने दिलीप धोका, ललित टाटिया, किशोर कोठारी, जवाहर कटारिया तसेच श्री दिगंबर जैन समाजच्या वतीने किशोर शहा, पद्मकुमार मेहता, गौरव कोठादिया, संजय संघवी, धवल वाघोलीकर, राहुल गांधी, विशाल वडुचकर सह तिन्ही समाजाचे अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच अतिथी भवच्या स्वरूपात लाभलेले माननीय खासदार सुप्रिया सुळे, माननीय जय अजित पवार, सदाशिव सातव, ॲडव्होकेट संदीप गुजर, जय पाटील, सत्यव्रत काळे, जवाहर वाघोलीकर, सचिन सातव, वनिता बनकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.